नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आता टेरेसवरती आलो आहे आणि इथून जो व्ह्यू दिसतोय मला सकाळचा, एक नंबर. आत्ता आवरलं गेलं आहे माझं. आत्ता वरती जी आपल्या घरची जी हळद होती ती सुकत टाकायची आहे. अक्का आहे. या अँगलने पण व्ह्यू बघा, एक नंबर. किती भारी वाटतं सकाळ सकाळी इथे. हा आपला डाळिंबाचा बाग आहे आणि ते तिकडे मका आहे. तिकडे पूर्ण कांदे लावले ते, तिकडे गहू आहे. चला. घे, पॅक पकड. असं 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 लांब पकडायचं.
इकडे ये, तिथे ठेवून इकडे ये, इकडे ये, तिकडे फ्रीज उघडून आण. किती चालली फ्रीज उघडायला?
तुम्ही घाला म्हणा पोटचं काढ.
अटक नाही.
गळ्या मळ्या गळ्या मळ्या गळ्या मळ्या गळ्या मळ्या गळ्या मळ्या
कुठे चालली तू?
गळ्या मळ्या फोटो
तू कुठे चालली?
फिराले. ये दारण ते दारण ते दारण त्या गाईकडे कशी बी कुदई ती आता. पळीच राही पळीच राही घरी करा मी पाय बळणार का मग तवर ती मागे वसरत. फरशीवर पाय बळतस का तवर ती मागे वसरत. शेंगा नाही शेत होत राहते तो. चला.
इकडे हरभरा लावला, छोटा आहे खूपच. इकडे येते तू, पळ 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 पळ, जोरात पळ ना. तिकडे नको जाऊ, इकडे इकडे ये, तो बोचकल तुला. चल तिकडं. चप्पल नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, चप्पल नाही. चप्पल कुठे? चप्पल वरती कोण टाकली? तू टाकली. चल इकडे, तुला नाही चालता यायचं. हा बोललो ना, चालली ती गवत तोडायला. अरे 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 भाऊ नको ना अनु.
बस खाली, बस खाली, बस बस खाली. हां, काय आहे ते? हरभरा, हरभरा आहे, हरभरा, हरभरा आहे. काय हरभरा? थांब, तिथंच थांब तू. <laughs> चल चल चल. <laughs> कोण गाणं म्हणतंय? गाणे कोण म्हणतंय? पॅक पकड त्याला, तुझ्या हातात पकड, तुझ्या हातात. ये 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 ये. कोथिंबीर पकड तुझ्या हातात. डॉगीला दे, डॉगीला दे. त्याला नाही, भाजी करायला घेऊन चल. भाजी करायला, भाजीत टाकायला.
काय पाणी बिणी घे.
हा चल, भाजी टाकायला दे. धर, आणून तोडू.
घरात लाईट का बरं नाही आहे?
लाईटच नाही आहे.
का बरं? इन्व्हर्टर पण नाही चालणार का? बरं?
काय करायचं आहे?
तो मसाला दळायचा होता.
त्याच्यावर नाही चालणार तो, आवाज कर लगेच.
मग लाईट का बरं नाही?
लाईटच नाही ना आलेली अजून.
हं? त्याच कपडा घाला. आंघोळ
आंघोळ कोणी केली? इकडे
ना झोपान नाही का मग आंघोळ करी झोपान नाही बाहेर बाबाशी बाबाशी बाबा.
इथं बस, माझ्या मांडीवर बस, माझ्या मांडीवर बस. तू माझ्या मांडीवर तर बस. मावशीला दाखव, मी ब्लॉग बनवते म्हणा. सांग मावशीला, सांग मी ब्लॉग शूट करते म्हणा. जाऊ दे, तिकडे नको जाऊ तू. तू कशाला उन्हात जाते? तू मांडीवर बस माझ्या, तू मांडीवर बस माझ्या. थांब ना, थांब ना.
तिला ध्यान होतं.
ते नको तोंडात घालू. शी, दिला ओला करून, दिला ओला करून. <laughs> इथं बस, माझ्या मांडीवर बस पहिले. Sit down, sit down here. चावम्याव करून दाखव मला. माझं ग, माझं माझं चावम्याव कर. चावम्याव मावशीला करून दाखव. मावशी इकडे चावम्याव करायचं तुझं.
माझा मोबाईल कुठं गेला?
तुझा मोबाईल फ्रीजवर नाही, बाहेरच आहे,
बाहेर आहे ना.
बाहेर आहे, बाहेर. चावम्याव कम here. तिकडे नको जाऊ, इकडे इकडे ये. तुला कशाला पाहिजे? हा? तू जाशीलच तिकडं. बाप्पा गेला तू? बाप्पा करतं उठतं. बाप्पा करून ये सगळ्यांचा, सगळ्यांचा बाप्पा करून ये. जा. नाही, कॅमेऱ्याला हात नाही लावायचा. तुझा नाही येतो, माझा आहे. तुझा माझा आहे. तुझा आहे.
बैस खाल बैस दमू दे जराशी.
इकडे अनु, अनु हे बघ माझ्याकडे काय आहे. लपून लपून नको पाहू. हा मकडू ये तू. आंघोळ कोणी केली एवढी छान छान? हा छान छान कपडे कोणी घातले? ओ बाबा ये अनुला घेऊन जा. बाबा ये अनुला घेऊन जा. बाबा कसा येतो? बोचकू नको. तुला नाही सांगितलं घ्यायला मी. तुझा फोटो काढू. हा
ती गंध लाई गेला
तू गंध नाही लावला?
काळी माऊ.
तू गंध नाही लावला? सँडल घालून आता कुठे जायचं फिरायला? फिरायला जायचं एवढ्या उन्हाचं? ऊन आहे बाहेर, बाहेर ऊन आहे, ऊन आहे बाहेर. लागलं बरं का मला.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही जातोय गिरणाऱ्याला, पल्लवी आणि मी. घे ग. खालपले जायचंय का आता?
नाही नाही,
मग कुठे जायचंय? मम्मी कुठे येणार आहे?
इथंच इथंच येणार आहे.
इथं कोण सोडणार आहे?
हां, पप्पा सोडतील. इथे सावलीत लाव गाडी.
घेऊन आलो असतो ना तसंच.
इकडे लावा.
हा
नको, इकडे सावली होती ना इथं. ऊर.
सांग ना नीट. कुठे?
ही शाळा सुटली बघ, शाळा.
शारदा देवी.
तिथं जावं लागेल आता मला.
खूपच ऊन आहे बाहेर.
मग उन्हाळाच लागला.
आता आम्ही खुंटेवाडी फाट्याजवळ थांबलोय.
चला,
कधी कधी म्हणजे
अशी गाडी आली का मला खूप भीती वाटते. ही अशी ही ही व्हाईट वाली.
कोणती तिकडची? ही दोघं सारख्याच. ही का बरं?
ती स्क्वॉडची गाडी राहते आमच्या तिथं, म्हणून ती गाडीला पाहिली का लगेच आमची धडधड धडधड वाढून जाते. आणि वरती मोठी पाटी राहते, महाराष्ट्र शासन. धडधड धडधड धडधड. ते लोक आले का नुसते रूम मध्येच पळतात. इको स्पोर्ट चालली. मी एवढ्याच एका गाडीला ओळखते, नाही तर मला गाडींचे नाव नाही माहिती.
घे. ते हात दिसतोय तुझा.
हॅलो गाईज, तर आज खूप ऊन लागतंय, उन्हाळा झालाय असं वाटतंय. आणि खूप दिवसानंतर गावाकडे आल्यानंतर माझ्यासोबत राहुल आणि ते फिरायला निघालेत.
कसं वाटतंय? हो, राहुल आणि ते अजून कोण ग?
हा मग काय, अरे काय थोडंसं ते बाबळीच्या झाडालाही कधी कधी मान द्यावा लागतो.
राहुल आणि ते कोण?
तसं नवऱ्याच्या जातीला बी कधी कधी रिस्पेक्ट द्यावी लागते. कब आएंगे, कब निकलेंगे? ही कोणती गाडी आहे?
चारचाकी.
चारचाकी. इथं काय चालू आहे?
मॅप लावत होतो ग.
काय नाही, काय मॅपची गरज नाही, काय नाही. मी असताना काय मॅपची गरज आहे का?
सांग मग कुठून जायचं डायरेक्ट?
असं असं रस्त्याने जायचंय तर म्हणे कुठून जा.
तर मित्रांनो, आत्ता आम्ही उमराण्याला थांबलोय. खूपच ऊन आहे बाहेर.
केव्हा पोचू काय माहिती, अजून 9 किलोमीटर आहे. पोचू थोड्या वेळात. तिकडनं आपल्याला सायंकाळच होईल. पल्लवीन ते गेले काहीतरी घ्यायला, खाऊ वगैरे. येतीलच ते. खूप गरम होतंय, भयंकर ऊन आहे आज. AC लावलाय बट AC पण गरमच हवा फेकतोय. आत्ताच पोचलोय.
हां, हॅलो गाईज, तर आत्ता वाजलेत रात्रीचे 7, म्हणजे सायंकाळचे. आणि आत्ता आम्ही मस्त गिरणाऱ्यावरून जेवण वगैरे करून सर्व पाहुणचार करून निघालोय रिटर्न.
पाहुणचार करून निघतोय आम्ही.
आणि गाडीत लाईट नसल्यामुळे तुम्हाला मी फक्त बाहेरचा रस्ता दाखवू शकते. आमच्या बोलेरोचं आतलं लाईट बंद झालंय. आणि चला आता जाऊ, 8 वाजेपर्यंत आपण पोहोचून जाऊ.
फ्लॅश तर लावू शकतेस ना तू? फ्लॅश तर लाव,
जाऊ दे, तू दिसतो का? ए गॅरंटी नाहीये तुझे, बिना गॅरंटीचा माल आहे, तू अंधारात दिसत नाही याचा अर्थ तू काळा आहे. चलो गॅरंटी वॉरंटी खतम हो गई राहुल की.
फ्लॅश तर लाव मोबाईलचा.
कस काय लावू?
अरे मोबाईलचा, माझा मोबाईलचा डबल पॉवर,
नाही बे, ते मला नाही येत ना वरती.
फक्त डबल 2 वेळा बटन दाबायचं.
नाही नाही नाही.